Fish on. आणि एकदा आला, रेसिपी रेडी. हे बघा मित्रांनो,
दूध कसलं होते? काय त्याची माहिती का नंतर?
इथनं इथनं आले ते.
अरे अरे हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो,
असू काय
अस्वलीचा टेना. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे फिशिंगला. फिशिंग करणार आहे, खेकडे पकडणार आहे, संध्याकाळी camping पण करायचं आहे. बऱ्याच गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. आणि आजची आपली टीम तुम्हाला दाखवतो. <laughs> सतीशराव आहेत, पुढे दादा आहेत आणि पाठीमागं बघा ती दोघं, अजून दोघं जण आहेत. म्हणजे टोटल आम्ही 7 जण आहे. जवळपास 20 किलोमीटरचा ट्रॅक करणार आहे आम्ही आणि त्याच्यानंतर शिकार आहे. म्हणजे मासेमारी करायची, संध्याकाळी खेकडे पकडायचे, बऱ्याच गोष्टी करणार आहे. आणि तो जो समोर पर्वत दिसतोय त्याच्या पलीकडच्या साईडला जायचं आपल्याला. पर्वत अजून लांब आहे, आताच आमच्या तोंडाला फेस आलाय. हो, भांडी घेतल्यात, आता मासे तिथं धरणार आहे आम्ही. बघूया काय होतं पुढं. बघत राहा मित्रांनो व्हिडिओ. मित्रांनो फायनली आपण आपल्या जो पर्वत आपल्याला चढायचा होता तिथं पोचलेलो आहे. खालचा नजारा बघा. आपण त्या बॉटमच्या लेवलनं खाली वरती आलो टॉप लेवलला. ते फक्त एका गोळीमुळे शक्य झालं मित्रांनो. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे व्हिटॅमिन सीची टॅबलेट आहे.
लिमसी ह्या कंपनीची टॅबलेट आहे ही. हे एक गोळी खाल्लेली मी खाल्ली असताना गेल्या टायमाला मी बिना गोळीचं आलो होतो वरती, त्या टायमाला मला हा टेक चढला नाही, पण मी आता हा टेक ह्या गोळीमुळे चढू शकलो. जर तुम्ही पण ट्रॅकिंग करत असाल तर ही टॅबलेट तुम्ही यूज करा, तुम्हाला बेनिफिशियल राहील. अजून आपल्याला एवढंच खाली उतरायचं आहे. चला आपला पुढचा प्रवास चालू करूया. तर आपले काही जोडीदार इकडे, आपले काही जोडीदार तिथे पुढच्या साईडला बसलेले आहेत. तुम्हाला ऑन the top दाखवतो आपण किती उंचावरती आहे आणि माझ्या शरीरावरचा तुम्हाला घाम दिसत असेल किती आला आहे मला घाम. गेल्या टायमाला मित्रांनो मला असं वाटत होतं मी मरतोय का काय, एवढा मला घाम आला होता आणि मला बोलता येत नव्हतं. आता ते पॉसिबल झालं. चला मी तुम्हाला दाखवतो, आपले मित्र तिथं घामल्यात. हो
होय, गेल्यात भरपूर जण.
एकदम पाऊस जर असता तर चालायचा उघड होतं बरं का इथनं,
होय.
काय नाही, पाऊस असला की लय त्रास.
घसरतच खाली मग.
घसरतच खाली. सुनील दाखवतो इथं पडला.
इथं पडलाय खाली डॅमच्या पायथ्यालाच येतोय मग.
नाकातनं रगत जातं.
तर काय तर हातात पाहिजे हो काठी वगैरे टेकायला.
मी अजून परत पडाय नाही रे. आज पडलो की काय आता नाही पडत सोड. दोन पायऱ्या उतरलो की गेलो.
आ हा हा
पण ते मासे आज मारायचा.
मारायचं मारायचं, आज लय मासा मारायचा. मित्रांनो आता आपण पर्वत खाली उतरून आलोय, मग दाखवतो थांबा मी आपण कुठून आलोय ते. त्या साईडला ते तो जो पर्वत आहे तिकडून आपण खाली आलोय.
तिथनं खाली आलो.
आलोय ना त्या तिथून, तिकडून पुढून आलोय त्या साईडनं.
नाही, इकडनं पुन्हा आलो. होय.
ते जरा मोकळं पठार दिसते तिथनं, तिथनं आपण खाली आलोय.
होतो होतो.
आणि अजून आपल्याला जवळपास 8 वाजेपर्यंत चालत जायचं आहे
हो.
कोर फॉरेस्टमध्ये.
हो.
हे बघा एवढं वजन असते पाठीवरती, जर दाखवा तुमचं वजन पाठीवरचं. हां, ह्याच्यात आपल्याला जेवणाची भांडी आहेत, डाळ बटाटा वगैरे आपण घेतलेला आहे सोबत, आणि संध्याकाळी खेकडे पण पकडायचे आहेत. चला आता
काय म्हणता?
मित्रांनो, ही एक छोटी नदी आहे आपल्या डॅममध्ये मिळणारी आणि अशा असंख्य नद्या आहेत त्या डॅममध्ये मिळतात आणि पुढे आपला मोठा डॅम तयार होतो. तर या ठिकाणी मी काय केलं, सतीश म्हणत होते की संध्याकाळचे चढणीचे मासे ह्या ठिकाणी आपल्याला मिळून जातील. मग आमचा प्लॅन काय ठरला की बाबा इथं आपण जाळं लावायचं आणि उद्या सकाळी येऊन हे जाळं काढायचं. मग कपडे काढले, कपडे काढून आम्ही पाण्यात उतरलो. सतीशनं म्हटले मी जाळं टाकतो, कारण मला ह्या गोष्टीमधला काही अंदाज नाही, कारण मी माझ्या जीवनामध्ये कधी जाळं टाकलेलं नाही. त्याच्यामुळे मी काय म्हटलं, तुम्हाला कंपनीसाठी मी पाण्यात येतो, तुम्हाला काय अडचण आली तर मी तिथे येईन, परंतु मी कधी जाळं टाकलेलं नाही. मग सतीश म्हटले मी टाकले जाळं, मी टाकतो. मग तिथून आम्ही जाळं टाकून वरती आलो. वरती आल्यानंतर आमचा पुढचा प्रवास आम्ही चालू केला. पुढचा प्रवास आमचा जवळपास मित्रांनो 8:30 वाजेपर्यंत चालू होता. 8:30 वाजता आम्ही तिथे जागेवरती पोचलो. पोचल्यानंतर डायरेक्ट जेवण तयार करायला घेतलं. जेवण तयार करत करत गप्पा ठोकत आम्ही बसलो होतो. प्रत्येकजण आपापली स्टोरी सांगत होता, वेगवेगळ्या प्रकारे अनुभव सांगत होता, ते आम्हाला ऐकायला मिळालं. आणि आम्ही त्याच्यानंतर एकच तिखट भात केला आणि तो आम्ही संध्याकाळी खाल्ला. खाल्ल्यानंतर थोडा वेळ जागलो आणि पाऊस छोटासा चालू झाला आणि त्याच्यानंतर त्याचं जवळपास एक तासभर मित्रांनो पाऊस पडत होता.
मित्रांनो, आता आम्ही इथं कॅम्पेनिंग करणार आहे. भात आपण आता करतोय. पाऊस पण चालू आहे बघा इकडं.
आम्हाला असं वाटत होतं की पाऊस पडतोय आणि आम्हाला काही झोपाय मिळणार नाही.
आणि रात्रीचे
तर आम्ही साधारण 9च्या दरम्यान जेवलो आणि जवळपास 10 वाजेपर्यंत आम्ही सगळेजण जागा होतो, बाकी सगळे झोपले.
8 वाजून 53 मिनिटं झाला का बाबा भात?
आणि त्याच्यानंतर असाच प्रवास आमचा चालू राहिला.
हाय हाय बघू,
बऱ्याच गोष्टी मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मला शिकायला मिळाल्या. जंगलचा प्रवास डेंजरस असतोय, तर या गोष्टी मित्रांनो तुम्ही पण काळजी करून कॅम्पेनिंग करा.
आलाय 70%.
कॅम्पेनिंगचं सगळं मटेरियल सोबत घेऊन जावा. आपल्यासोबत टीम असेल तर ह्या गोष्टी सक्सेस होतात.
कुठं?
तुम्ही सोलो करायला गेला तर फार तुम्हाला अडचण येऊ शकतात.
आमट्याने ते केलं असतं म्हणजे मी झाला असतं रे, किती वेळ लागला असता?
मित्रांनो, या जेवायला आता जेवतो आपण.
दोन चुली लावले असते तर झालं नसतं ते दोघं.
कोण
ही खायची मजा येत नाही.
होय. खरं यातच बटाटा टाकला असता जरासा वेळ लागला असता मी म्हणतोय.
सगळेजण कसे बसल्यात बघा एका लाईनीत पंक्तीनं,
कोट घालू.
कोट घालून. बारीक पाऊस पडा लागलाय.
पाणी द्या तुम्हाला.
थोडंसं मीठ कमी आहे ना.
आणि किती
जेऊ.
पाऊस तेवढा जायला पाहिजे, मग काय वाटत नाही.
पाऊस गेला की
पाऊस गेलाय, बारीक पाण्यातलं हे पडायला. पाऊस गेला.
तिसोड तिसोड आहे वर.
मला पाकूर सुद्धा कुठं आरडा ना.
<laughs>
बुडून झालं.
राहिलाच का हो चांगले?
काय माहिती आता.
खाना.
मित्रांनो, आपल्या टीममध्ये जर हौशी जर कोण असेल मासे पकडायला तर ते सतीश आहेत.
धरला.
त्यांना फार आवड आहे मासे पकडायची. तर मित्रांनो, आमचं जेवण झाल्या झाल्या आम्ही ठरवलं की हँडलाईनचे सेटअप दोन करायचे आणि एक रॉडचा सेटअप करायचा आणि एका सेटअपला 4 हुक लावून आपण ते काडू लावायचे.
लावा लावा, तुमच्या ह्यानं लावा.
मित्रांनो, काडू म्हणजे दानव्याचाच एक प्रकार आहे.
गप एकदम हातात धरून निवांत काय काय गप घुसल्यानंतर वळवाय चालू.
तो बऱ्यापैकी कोकण साईडला किंवा आजरा, चंदगड आणि गगनबावडा ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो.
मध्ये लगेच
कारण तो मित्रांनो आपल्या रेग्युलर दाण्यापेक्षा डबल असतो साईजनं आणि भरपूर वेळ जिवंत राहतो. मला आश्चर्य वाटत होतं. आम्ही 12 वाजता ते काडू काढले होते आणि ते 10:30 वाजले तरीसुद्धा ते ताजे आणि जिवंत होते.
कसला स्प्रेड करतोय बघा इथे.
आणि त्याच्यानंतर आम्ही काय केलं, 4 सेटअप करून आम्ही ते पाण्यात टाकणार होतो.
स्प्रे
तुम्हाला दाखवतो आम्ही काय करतो ते बघा मित्रांनो.
जे कट झालेत ना ते तेवढे हे झालेत बघा, म्हणजे आता वळवळते बघा.
खरं प्लॅस्टिकच्या पिशवीत एवढ्या हे लावून बघा की.
एक सेटअप रेडी झाला आपला. इकडे दे बॅटरी, चला टाका, चला
टाकणार काय? टाकतो. ठीक आहे, तुम्हीच टाक.
टाका तुम्ही, चला. हे काढू जातील बघा जरा लक्ष द्या. चला चला त्या सेट दगडावरती चला, या ढिगाऱ्यावर. कुठे जाणार? तिकडे जाणार का इथं?
मी असं म्हणालो समोर.
हो का, हे इथनं लावता येतो आपल्याला. हे करा,
लय जास्त टाकू काय?
टाका टाका, आत टाका, जाऊ द्यात.
इथे काढू बसा ना हो इथे.
काय
एकाला काढू बसा ना फक्त.
कुठं नाही राहू दे, काय प्रॉब्लेम नाही, जाऊ हे करा, बाकीचं होऊ दे.
मित्रांनो, आपण हे काडूचे सेटअप पाण्यात टाकल्यानंतर एक तासभर गप्पा मारल्या.
थांबा.
गप्पा मारल्यानंतर हे प्रत्येकजण झोपले. मला काय झोप लागत नव्हती. मी रात्रभर मित्रांनो जागा होतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. हे बघा कसे झोपल्यात.
मित्रांनो, पूर्वीपासून एक म्हण ऐकत आलोय आपण, रात्र ही वैऱ्याची असते. ते मला पटलं मित्रांनो, कारण मला एक एक क्षण एक एक दिवसासारखा वाटत होता. आणि माझ्यासोबत ही कुस्ती फक्त जागी होती, हे बाकीचे 6 जण सगळे झोपले होते. म्हणताना मी ह्या गोष्टीचा शूट घेतला होता.
टेंट वगैरे काय नाही आपला, आणि असं ओपनमध्ये आपण झोपलो होतो इथं. हा जाळ केला होता आणि सकाळचे 4:30 वाजले बघा, 4:33. वाट बघतोय मी उजडायची. नाईटला पण तिथे सेटअप लावलं होतं त्या साईडला तिकडे. त्याला तर काय ते काढू काढून लावले होते, पण त्याला काय हालचाल झालेली नाही. आता सकाळी माशीरला आपल्याला खेळायचं आहे. mahseer मरळ बघूया काय होतं. तिकडं जाळा पण आपण लावलेला आहे. जाळ्याला कोणते मासे पडतात काय माहीत नाही, बघायला पाहिजे. रात्रभर मित्रांनो झोप नाही मला, कारण मी असं पहिल्यांदा जंगलामध्ये आलो आहे आणि राहिलो आहे. यांना सवय आहे, येतात सारखं माशाला. मी पहिल्यांदा आलो आहे, म्हणजे मी आलो आहे बऱ्याच वेळा, पण कॅम्पेनिंग मी पहिल्यांदा केलं, नाईट कॅम्पेनिंग. बघूया आता उजडायची वाट बघूया आपण. यांच्याकडे बघून मित्रांनो मला रामायणामधला कुंभकर्णाची आठवण झाली. मला आश्चर्य वाटत होतं, मी एवढं दमून एवढं थकून आलो होतो तरी मला झोप कशी काय लागली नाही. हे कुंभकर्णाने कसे पडलेत बघा. आणि माझी फक्त बॅटरी ह्याकडेच ना त्या कडेला, कुठं खसपस होते काय, कुठं हालचाल होते काय, ह्या गोष्टीकडेच माझं लक्ष होतं. आणि असं ही लोकं घरात झोपल्यावानी झोपली होती बघा. आणि मी एकटा या 7 जणांपैकी मी एकटा तेवढा जागा होतो आणि एवढी मोठी शेकोटी केलेली.
अरे हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो,
मग सकाळी उठल्यानंतर मी सुरुवात केली फिशिंगची.
हे साळिंदरचं पंख आहे आणि हा त्याचा काटा आहे. पंख नाही, सॉरी, काटा आहे हा. हा त्याच्या संरक्षणासाठी वापरतो. ते हार्ड आहे बघा, जवळपास 10 ते 12 इंचाचा तर आहे हा. खतरनाक आहे बघा. तोच तर एकदम शार्प आहे.
मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी वापरतोय लूर लुकानाचा क्रोकर ट्रॅप. त्याचं मटेरियल आहे TPR आणि साईज आहे 110 mm आणि वेट आहे 30 ग्रॅम आणि कलर आहे रेड हेड. मित्रांनो, हा लूर महाशीर, वलगा अट्टू आणि स्नेकहेडसाठी एक नंबर आहे. ह्याचा रिझल्ट चांगला आहे. जर तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर मी याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही बघा आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता.
फोनवर अटॅक करते. मरळ पण गावते तर मरळ पकडलेले माहिती नव्हतं आपण. फोनवर मरळ पकडलेले पाडगावला.
प्रशांत
बसला.
माशेर.
ठीक आहे.
काय इकडं
एक मिनिट.
दुसरं
हे काढ की पुढं.
काढ की
मी करतो ते काढ.
मित्रांनो, आपल्याला कडेच लागल्या बघा. बघा बघा, मस्त साईज आहे. 1 किलोची तर आहेच ही. किलोची आहे काय? किलोभराची असेल.
अर्धा किलो, अर्धा पाऊण किलो
मस्त मॉर्निंगची पहिली बाईट. चला आता ठेवूया याला. हो, कुठे ठेवायचं?
पिशवी.
काय आणलाय का?
गांजवा आहे की. काय गांजवा ठेव ना.
गांजा ठेवा, पाणी सुटणार याला.
गांजवा आहे की मग.
गांजाव काढा त्यातलं. टाका त्याला पाणी ह्याच्यात.
इथं जाऊया काय?
कुठं म्हणताय? बसला मित्रांनो, masa लागलाय. धरा धरा, सरळ करा ठिकाणी, समोर जावा, समोर. हां, तसा काढा. ओके की केवढा कळणार.
हाय बऱ्यापैकी.
हाय, साईज चांगली आहे की, चांगलं आहे साईज. घ्या इकडं, हळू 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 घ्या, हळू घ्या, हळू घ्या.
हो, हाय इथं. हाय चालत.
दोन हुक झालेत त्याला.
होय, काय निघतोय मग?
चांगला होता का?
तोर टाक की तू. बघित करायचा एक एक टाका की.
योग्या टाकी तू.
हा, एक एक टाका की.
ह्याला काय तर म्हणते तू. मित्रांनो, माशाच्या स्केलमध्ये म्युकस नावाचा एक पदार्थ असतो, तो पाण्यात मिसळला की तो पांढरा दिसतो. विशेष जर मासा जखमी झाला किंवा जास्त हाताळला तर हा मासा म्युकस जास्त प्रमाणात सोडतो. तर प्रजनन काळामध्ये गोड्या पाण्यातील मासे कधीकधी पांढरं द्रव्य कंसात मिल्ट नर मासे शुक्राणू सोडतात, तो पाण्यात दुधासारखा दिसतो.
कसं ते कलर गुतलेला आहे.
तर मासा दूध देत नाही मित्रांनो, ह्याची तुम्हाला माहिती असावी.
कारण का म्हणते बघा, तिन्ही हुक झाल्यात, काढायचं अवघड आहे.
ह्याला म्युकस असे म्हणतात.
बुटाडा बांध.
बिर्याणी बिर्याणी म्हणा.
तेल काढायला हे झाले बघा, पुढे गेले बघा तेल. या लवकर. जळलं नीट जळलं.
कसलं काढलं हे बघ.
<laughs> मित्रांनो, हा जो masa आपण करतो याला मसाला नाही काय नाही, <laughs> डायरेक्ट तेला मिठात आपण करायला लागलो, कारण आता आपल्याकडे मटेरियल दुसरं काय नाही, जे आहे त्याच्यात आम्ही करणार.
असं लांब आहे, लांब आहे म्हणा.
लांब म्हणजे आपण जंगलात 20 किलोमीटर आहे.
हो ना, चटणी चटणी टाक.
चटणी चटणी हाक
आणि भाग्याचं सगळं याला याला वातावरण सोडा भाग्याचं फोटो जाऊ दे सगळ्या बुद्धगडमध्ये.
देव नाथ खोळा
अरे त्या नाही खोया मसाल्याच्या पुड्या बिड्या तेव्हा गडी कसं झोपलं.
गडी झोपलं
पाणी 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 करा. लय पाणी नको, लय नको.
तेवढंच ह्याच्याबरोबर करा बरं का, पाणी नुसतं शिजायला पाहिजे असंच करा. हां
काय होय होय, बस बस हो,
बास, शिजून पाणी आटायला पाहिजे हे लक्षात घ्या.
बस बस. चटणी सगळी टाका.
होय होय खायची.
खाऊ दे चटणी नाही.
हा हा, रेसिपी रेडी.
आता पंक्तीचा एक काढा मस्तपैकी.
चला पंगत बसवा, भुका लागल्यात.
का रे वास घ्यायला
चला बसा बसा लवकर.
आणि तिथे
अजून बी काय
हो आता कुठली काढतोय?
सगळ्यासनी एका वळीनं लावा काय.
लाव.
माझ्याकडे आणली ना कुठं, आम्ही आणलेली पाणी.
आम्ही बी आणली. तू आणि मी काय तिथे तुला एक खा की जरा.
एक मिनिट.
आई नसला तर उगाच.
खातोय शनिवार आहे भात. भात कमी कमी वाढता आता खालाय सगळे.
तुला भात नको जरा बी.
दिगी त्यातला घे की मग हे करायला होतं.
हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री दोन कापल्यात.
जरा कमी करा, कमी करा.
दोन कापाय दोन गावाय नाही.
हो बसा लवकर तिथं, ते घ्या तुम्ही, मी इथं बसतो. तुम्हाला वाटलं नाही?
वाटलं ना.
हा वाढलं नाही का?
हां बसा तिथं.
योगेश
तुम्ही खाई नाही.
ते तू रुसले देतो चारवा लागतो
म्हणूनच की दाखवायला.
ते सतीदा त्यातलं मुटकं घे.
हा पाहिजे तर घ्या तुम्ही, खाऊ तुम्ही.
न ते आता ते काय हे करायला
चालू करा, चालू करा.
हां
तुम्ही बसा की योगेश करत द्या की ते.
योगेश जरा हे करताय.
अरे खाऊ नको तू व्हिडिओ कर.
तुमचं बी उद्या जरा फोटो.
मित्रांनो बघा,
चटणी आहे का बघ?
चटणी बा पाहिजेत, गप खाऊ दे.
नव तीन हो चटणी.
हा होते होय.
आणि पाहिजे बस बस
जरा लूज करायला पाहिजे.
ते हे कर योग्य ह्या त्या दादाने एक म्हटलं तुला एक घे, सतीदाला दे, ह्या सुन्यादाला पाहिजे का बघा.
मस्त झाले. हा
मस्त.
एक नंबर, एक नंबर.
हां
योगेश एक नंबर झाले. आता भातात masa गावला. कुठं शनिवार बस काय
थांबला
मासा कुठं शाकाहारीच आहे की
masa कुठं masa तू?
पाण्यात असतोय म्हणल्यावर
masa दाखवा.
हां
ते काय घाण घाण खातोय होय तो.
नाही
दोघा गाणं खातोय हा.
त्यानं काय खाल्लंय बघितलं ना, डुप्लिकेट काय ते खाल्लंय.
भात भारी लागतोय ना.
होय होय चव येते.
हा
नुसतं मीठ काय चटणी आणि आपल्या डॅमचं पाणी, ह्याच्यावरती masa भारी झाला आहे.
होय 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 मस्त.
हां, त्याला काय दुसरा मसाला पण नाही माशाला.
नाही नाही
रानात जेवणच चांगलं होते, कसले बी असू दे.
होय होय
मित्रांनो आता येऊ masa खाणार नाही आम्ही. काल जाळं लावले तिथं जाणार आहे. तिथं काय दिवा लागलाय बघणार आहे आम्ही जाऊन. कसा शिजला बघतो जरा.
शिजाय मस्त आहे.
शिजला,
नाही हां
मस्त.
तेव्हा घासभर खा.
मस्त शिजला.
होय.
वेगळे इकडे की पाणी बाटली
काटा आहे त्याच्यात, माशाला काटा लय.
हवी.
चवीला चांगलं रे.
काल आपण हे जाळं, कालचा जाळं इकडे लावायला पाहिजे होतं.
मग सांगायला नका, इथं लावला असता आणि आता हातवलं असतं तरी पटापट पटापट सगळं अडकलं असतं.
होय.
हो.
हे करून चालू नाही लावून मग कधी लावून चालणार नाही.
हां.
ठीक आहे, बघ ना.
सकाळी लावायला
तेच की सगळं.
6 वाजता लावला असतं आणि वरनं आणला असतं का नाही सगळं गावात.
नको.
मग भगवताला द्या आता.
होय
masa खातो आपण. मुंडकं.
तुला कुठं आहे?
आता कुठे ठेवायचा आहे त्याला?
होय, तुला कुठं आहे?
खा तू.
बघा, ती चटणी पाहिजे तर घे.
चटणी किती?
दादाच द्या आणि.
घ्या.
ते काटा असला तरी याला चव आहे माशाला.
होय.
हा,
लय चव आहे माशाला.
आणि ते बारकी जर का नकटी त्याला पण लय चव.
लय चव.
काट लय त्या.
काटा लय होता.
माशाचा मेंदू खायचा.
रोज घेतला.
<laughs>
मग काय गुडघ्यात असतोय.
ये पुरग्या.
बाबूदा आल्यानंतर तरी आत्मा तरी सांग.
हो. आत्म खावा साहेब.
मागच्या वेळी टाकून तरी नाही त्याला.
मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे. आता जाऊया आपण जाळं काढायला. तिथं बघूया मासे पडल्यात का नाही.
ती पण पिशवी.
आणि काय गाडी?
गाडी घे किती आता.
कशी दमून बसल्यात बघा. मित्रांनो, तिथं सतीश जाळं काढतात आणि जाळ्याला एक पण मासा आपल्याला लागलेला नाही. कासव लागलो होतं पण ते आपण रिलीज केले. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. Thank you so much.